नमस्कार विद्यार्थी, Amar classes आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन जाहिरातीबद्दल माहिती पाहणार आहोत. बघा, नुकतीच C I S एफची जाहिरात आलेली आहे. C I S F जाहिरात दोन हजार पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना C I S एफचे फॉर्म भरायचे आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी वयाची अट हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्षे असणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अठरा ते तेवीस वर्षे कंप्लीट झालेले आहेत असे विद्यार्थी हे C I S एफचे फॉर्म भरण्यासाठी पात्र आहेत. जर विद्यार्थी हा एस सी एस टी प्रवर्गातून येत असेल तर त्याला पाच वर्षाची सूट असणार आहे आणि ओ बी सी असेल तर त्याला तीन वर्षाची सूट असणार आहे. मग हे जे नोकरीचं ठिकाण आहे, म्हणजे जर आपण सी I S एफमध्ये लागलो तर आपल्याला नोकरी हे संपूर्ण भारतामध्ये करावं लागणार आहे. नंतर जर आपण जनरलमध्ये येत असू, म्हणजे O B C sorry open कॅटेगरीमध्ये येत असू, ओ बी सी कॅटेगरीमध्ये येत असू तर आपल्याला चालन म्हणून शंभर रुपये फी असणार आहे आणि एस सी एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅन जर असू तर आपल्याला फी लागणार नाही आहे. नंतर या ज्यांना सी I S एफचे फॉर्म भरायचे आहेत असा विद्यार्थी त्या दहावी उत्तीर्ण असणं अत्यंत गरजेचं आहे आणि कॉन्स्टेबल स्वीपरसाठी हे फॉर्म निघालेले आहेत. हा फॉर्म ज्यांना भरायचा आहे त्यांच्यासाठी शेवटची तारीख हे तीन एप्रिल असणार आहे. म्हणजे तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत C I S एफचे फॉर्म आपल्याला भरता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना सी I S एफचा फॉर्म भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी अठ्ठ्याहत्तर सत्त्याऐंशी पन्नास ब्याऐंशी सत्तर यावर व्हॉट्सअप मेसेज करा किंवा शहात्तर सहासष्ट सत्तावीस एकावन्न एकोणसत्तर या मोबाईल नंबरवर फोन करा. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म म्हणजे जे जे मुलं पात्र आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी हा सी I S एफचा फॉर्म भरा आणि आलेल्या संधीचं सोनं करा. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.